नमस्कार. कोकण मराठी साहित्य परिषद आयोजित सावंतवाडी येथे होणाऱ्या साहित्य संमेलनाची मी तुम्हा सगळ्या पत्रकारांचे मनापासून स्वागत करतो. आज माझ्यासोबत तुमची सगळी सावंतवाडीची टीम, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष मंगेशजी, आमच्या केंद्रीय कार्यमध्ये असणाऱ्या गेली अनेक वर्ष काम करणाऱ्या उषाताई, बुवाजी, या सगळ्या मंडळींचं स्वागत करतो. अतिशय उत्तम असा कार्यक्रमाची तयारी झालेली आहे. पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी 1990 साली सुरू केलेली ही संस्था आज पालघरपासून ते या सावंतवाडीपर्यंत जवळजवळ 71 शाखा वेगवेगळ्या परीने आपल्या परीने साहित्याची धुरा सांभाळत आहे. आपल्याला माहिती आहे की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. महाराष्ट्र राज्याच्या साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाचा एक उपाध्यक्ष म्हणून देखील मला याचा अभिमान आहे की गेली अनेक वर्ष कोकण मराठी साहित्य परिषद नव्या नव्या लेखकांना, नव्या नव्या कवींना हे एक व्यासपीठ उपलब्ध करून देते आहे. माझ्यासारखा देखील एक 1990 सालचा बॅचचा एक कार्यकर्ता कोकण मराठी साहित्य परिषदेचा, ज्याला मधु मंगेश कर्णिकांचा स्पर्श झाला, ज्यांच्या सहवासामुळे मी स्वतः जवळजवळ 13 ते 14 कादंबऱ्या लिहू शकलो. विश्वविक्रमी नाटक मग शिवबा नाटक असेल, द्वंद्व नाटक असेल, संन्यस्त ज्वालामुखीसाठी व्यावसायिक नाटकं येऊ शकले. हे केवळ घडलं आहे ते कोकण मराठी साहित्य परिषदेमुळे. आणि हे सगळं करत असताना वेगवेगळ्या जिल्ह्यांवरती होणारी संमेलनं देखील तितकीच महत्त्वाची असतात. या संमेलनाला मुद्दाम पद्मश्री मधु मंगेश कर्णिक हजर राहणार आहेत. कोकणाचा एक सुपुत्र की ज्याने महापद्मश्री ज्यांना मिळाली, की ज्याने कोकणामधल्या अनेकांना हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, आम्हा सगळ्या साहित्यिकांचं आज ते दैवत आहे. स्वागताध्यक्ष म्हणून आदरणीय दीपकजी केसरकर येणार आहेत, पालकमंत्री म्हणून राणेसाहेब आहेत आणि आमची कोकण मराठी साहित्य परिषदेची सगळी टीम या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तुम्हा पत्रकारांना एकच विनंती आहे, शेवटी असं म्हटलं जातं की दूध घरोघरी जाऊन पोचवावं लागतं, दारू पोचवावी लागत नाही. साहित्याची ही सगळी मांदियाळी आहे. साहित्याचा हा जो काय प्रपंच आहे हा घराघरात तरुणांपर्यंत अलीकडचे जास्तीत जास्त तरुणांचा सहभाग ह्यामध्ये असला पाहिजे. परीक्षेचा काळ आहे हेही माहिती आहे, पण तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे संमेलन कसं पोचवाल. सकाळी होणारी 9 वाजता ग्रंथदिंडी आहे, ग्रंथ प्रदर्शन आहे, परिसंवाद आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचा असा भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन इथल्या सावंतवाडीच्या आमच्या कोमसाप समितीने केलेलं आहे आणि म्हणून याची जास्तीत जास्त प्रसिद्धी आपण द्याल एवढी विनंती आम्हा सगळ्यांच्या वतीने मी करतोय. धन्यवाद.